गेली होती तेव्हा तिला ओझरती का होईना प्रतीमा दिसली होती आणि ओझरती दिसलेली प्रतीमा आता तिला शोधायचं असतं. इथे ती अर्जुनला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण अर्जुनने इथे तिचं काहीच ऐकलेलं नसतं आणि त्यामुळेच इथे ती डिरेक्टली अलिबागला जाऊन पोहोचलेली असते. जेव्हा ती अलिबागला जाऊन पोहोचते तेव्हा खूप ठिकाणी तिला शोधाशोध करावी लागते. खूप वेळ शोधल्यानंतर ती सापडत नाही आणि शेवटी ती मंदिरात जाऊन पोहोचते. मंदिरात गेल्याच्या नंतर इथे ती देवीसमोर हात जोडून उभी असते आणि देवीला ती सांगत असते, देवी आई काही कर पण मला यश दे. माझा जो काही भास होता किंवा जे काही मी पाहिलं होतं ते जर खरं असेल तर तू मला इथे प्रतीमा त्याला शोधायला मदत करशीलच. आणि अक्षरशः खरंच तिच्यासमोर देवीच्या हातून फूल पडलेलं असतं, तिच्यासमोर देवीनं कौल दिलेला असतो. आणि जेव्हा गुरुजी तेथे येतात आणि सांगतात की हा प्रसाद तू बाहेर वाट, आणि सायली तो प्रसादाचा ट्रे घेते आणि बाहेर वाटण्यासाठी जाते. आता बाहेर वाटताना ती 2-3 जणांना प्रसाद देत असते, जे काही बाहेर बसलेले लोक असतात त्यांना. आणि तेव्हा तिथे तिला प्रतीमा दिसते. आता प्रतिमाच्या हातामध्ये द्रोणाचं प्रसादाचं द्रोण ठेवताच ती लगेचच तिच्याकडे पाहते आणि तिला दिसते प्रतीमा. प्रतिमाला ती धरते आणि इथे मंदिरामध्ये घेऊन जाते. मंदिरामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर ती तिच्याशी बोलायला सुरुवात करत असते. प्रतीमा त्या आहात तुम्ही आणि तुम्हाला मी तर नाही ओळखीचे, पण जेव्हापासून तुम्ही गेलेला आहात तेव्हापासून मात्र घरामध्ये सर्वजण तुमची आस लावून बसलेले आहेत. तेव्हा आता तुम्ही माझ्याबरोबर घरी चला. तुम्हाला छोटासा अर्जुन तुमचा भाचा, मी त्याची बायको आहे, तुम्हाला तो आठवतं का? तुम्हाला पूर्णाजी आठवतात का? कल्पना मामी आठवतात का? त्याचबरोबर रविराज किल्लेदार तर तुम्हाला नक्कीच आठवत असेल आणि तुम्हाला तुमची छोटी मुलगी तन्वी आठवते का? असं म्हटल्याच्या नंतर आता जी प्रतीमा आहे ती इथे सायलीकडे पाहतच असते आणि तेव्हा आता इथे प्रतीमा म्हणते की म्हणजे हातवारे करून ती सांगण्याचा प्रयत्न करत असते की तिला बोलता येत नाही. आणि तेव्हा सायलीला ती गोष्ट कळते की अरे ह्यांना तर बोलता येत नाही. आणि तेव्हा इथे ज्या प्रतीमा त्या आहेत त्या इथे सायलीच्या हातावरती कविता असं नाव त्या लिहित असतात आणि माझं नाव कविता आहे असं सांगतात. तेव्हा मात्र इथे सायलीला प्रश्न पडतो, पण सायलीला हेही नक्कीच माहिती असतं की नक्कीच ह्यांची स्मृती गेलेली आहे, यांना बोलता येत नसणं हे जरी तेवढंच असलं तरीसुद्धा ह्यांची मला तर वाटतंय स्मृती गेलेली आहे असं सुद्धा इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि आता त्यावर प्रेक्षकांनो सायली म्हणत असते की ठीक आहे, पण तुम्ही एकदा आपल्या घरी तरी येऊन बघा, घरी आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या माणसामध्ये मी घेऊन जाते, त्यामुळे तुम्ही घरी चला असं म्हणूनच आता ती प्रतिमाला घरी घेऊन जायला निघालेली असते प्रेक्षकांनो. पण इथे प्रतिमाला तिच्यासोबत जायचं नसतं, कारण तिला असं वाटत असतं जर मी हिच्यासोबत घरी गेले तर मात्र, कारण तिची स्मृती गेलेली असते, तिला कोणीही आठवत नसतं आणि त्यामुळे ती घरी तरी जाणार कशी. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अर्जुन जो आहे तो खूप जास्त पॅनिक झालेला असतो. त्याच्या मनामध्ये नाही नाही ते विचार इथे सुरू असतात, कुठे गेली असेल सायली, काय करत असेल सायली, अशी कशी गेली, आणि त्याचबरोबर गेली तर गेली, तिचा फोन ऑफ आहे, फोन रिंग करतो कधी तर ती उचलत नाही आणि जायचंच होतं तर तू सांगून जायचं ना. खूप जास्त अर्जुन इथं अक्षरशः त्याला काय करावं आणि काय नाही असं झालेलं असतं. घरातील इतर लोकंसुद्धा त्याला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण अर्जुन मात्र काही समजून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसतो, कारण त्याचं जे काही चाललेलं आहे ते वेगळ्याच पद्धतीने इथे चाललेलं असतं.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे. कारण जो काही नागराज आहे, नागराजने स्वतःच्या म्हणजेच की प्रतिमाचे जे काही दागिने इथे दिलेले असतात तेच दागिने पुन्हा तो इथे महिपतच्या घरनं चोरी करतो आणि चोरी करून तो पुन्हा तो घरी घेऊन येत असतो. तेव्हा प्रिया त्याला टोकत असते की हे सर्व काही काय चाललेलं आहे, कारण तुम्हाला माझी तो म्हणत असतो तुला माझी खिल्ली उडवायला खूपच मजा येते वाटतं. तेव्हा ती इथं म्हणत असते हो ते तर आहेच, कारण की तुम्ही मसालाच असा मला देता त्यामुळे मला हे सर्व काही करावंच लागत आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि त्यावर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, जेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला सायली प्रतिमाला घरी घेऊन येत असते तेव्हा इथे अर्जुन मात्र म्हणत असतो, म्हणजे त्याच्या पटकन एक गोष्ट लक्षात येते, सायली जी आहे ती अलिबागला तर गेलेली नसेल ना, कारण इथे ती सतत म्हणत होती प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या म्हणून, मला तर असं वाटतंय की तिकडेच गेलेली असेल म्हणून. आणि तेव्हा आता प्रेक्षकांनो इथे सायली त्याला पूर्ण डाऊट येतो आणि तेव्हा आता सायली सापडत नाही याच विचारामध्ये सर्वजण असतात. आणि तेव्हा मात्र इथे आता ह्या सर्व गोष्टी इथे होतच असतात. तर तिला शोधायला पुन्हा लोकं जात असतात. तर सायली दारावर येऊन बसलेली असते आणि तेव्हा ती म्हणत असते की मला शोधायला जायची काही गरज नाही आहे, मी इथे आलेली आहे असं म्हणता क्षणी आता ती एकटीच आलेली नसते तर प्रतिमा तिच्यासोबत असते आणि तेव्हा प्रतिमाला ती घरामध्ये घेऊन येते. प्रतिमाला घरामध्ये घेऊन आल्याच्या नंतर आता इथे ती म्हणत असते तुम्ही अजिबात घाबरू नका, तुम्ही स्वतःच्या चेहऱ्यावरची जी ओढणी आहे ती थोडी बाजूला करा. आणि जेव्हा इथे ज्या काही पूर्णाजी आहे त्या पाहता क्षणी प्रतिमा म्हणून जोरातच ओरडतात आणि आता इथे सर्वांचीच भेट झालेली असते. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांच्या अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.